श्रोते हो, बायको म्हणजे केवळ एक व्यक्ती नव्हे, ती घराचा आत्मा असते. ती घरातल्या प्रत्येक नात्याला सांधणारी असते, पण स्वतःचं मन मात्र रोज गिळून टाकणारी असते. तिच्याकडे कोणाचं लक्ष जात नाही, कारण ती नेहमीच तिथं असते. म्हणून तिची सवय होते. ती भांडते, रागावते, ओरडते, पण तिच्या त्या प्रत्येक रागात काहीशी असते. तिचं हक्काचं प्रेम लपलेलं असतं. बायकोसाठी तिचं घर, नवरा, मुलं हाच तिचा संसार असतोय. पण त्या संसारात ती कितीदा स्वतःला हरवून टाकते याची कुणाला जाणीवही नसते. तिचं मन कुणी समजून घेतं का? ती आजारी असली तरी स्वयंपाकघरात उभी असते. तिच्या डोळ्यातून घळघळणारा थकवा कोणी पाहत नाही. ती पडते, उठते, तरी काम करत राहते. ही बायको तिच्या आयुष्याला एक क्षणभर प्रेम, आधार आणि तो खूप छान काम करतेस हे शब्द पुरेसे असतात. ती फुलासारखी नाजूक असली तरी वाऱ्याच्या झोतासारखी कणखरी असते. ती कुणासाठी जगते हे कळतं, पण ती स्वतःसाठी कधी जगते का हे विचारलं गेलंय का कधी? तिची किंमत तिच्या नसलेल्या अपेक्षामध्ये. म्हणूनच बायको म्हणजे निस्वार्थ प्रेमाचं, सहनशक्तीचं आणि जबाबदारीचं जिवंत उदाहरण आहे. श्रोते हो, एक सुंदर अशी कविता. ती बायको होती. ती बोलत नव्हती, पण डोळ्यात खूप काही सांगायचं होतं. ती बायको होती. तिला फक्त घर सजवायचं होतं. स्वप्न होती तिची, पण तिनं गाठ बांधली होती त्यागाची. जग जिंकलं नवऱ्याचं म्हणून ती हारली आपली इच्छा काही. सकाळचं तोंड नवऱ्याचं तिचं भाग्य होतं आणि संध्याकाळचं डोळ्यात पाणी तिचं सत्य होतं. ती राबली, हसली, थकली, पडली तरी उठली. फक्त नवऱ्याच्या एका हसऱ्या नजरेसाठी पुन्हा बहरली. मुलांसाठी तिचं अस्तित्व एक सावलीसारखं होतं. तिच्या पाठीवरच्या घामाचं कुणालाच भान नव्हतं. जरी ती रागवायची तरी तिच्या स्वयंपाकात प्रेम असायचं. ती बोलायची कमी, पण तिचा स्पर्श सांगायचा, तुझी काळजी आहे मला. ती बायको होती देवानं मातीपासून नाही तर ममतेपासून घडवलेली, ममतेपासून घडवलेली.